Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम जाळीदार आणि कमी तेलकट असे मस्त बटाट्याचे भजी कसे करायचे ते पाहणार आहे. आणि हे झटपट असे 5 मिनिटात बनतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत बघा. आणि बघा मस्त झालेले आहेत. आपण याच्यामध्ये सोडा वगैरे काही वापरलेला नाही, तरी पण एकदम टम असे फुगलेले आहेत आणि एकदम जाळीदार झालेले आहेत बघा छान असे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते बघा, आतून एकदम जाळीदार होतात आणि चविष्ट होतात बघा. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, एकदम छान असे जाळीदार झालेले आहेत. तुम्हाला बघूनच कळत असतील किती छान असे हे भजी होत झालेले आहेत बघा. एकदम 5 मिनिटात होतात आणि मस्त चवीला होतात बघा. झटपट असे बटाट्याचे जाळीदार भजी बनतात. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम बघा भजी बनवण्यासाठी मी 1 वाटी बेसन पीठ मी घेतलेलं आहे. त्यामध्ये बघा इथे मी थोडंसं पाणी घालून हे पाणी मिक्स करून छान असं 2 ते 3 मिनटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे बघा. बघा यामध्ये असं पाणी थोडंसं घातलेलं आहे आणि हे छान असं एका डायरेक्शनमध्ये 2-3 मिनटं याला फेटून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ आपलं हलकं होतं आणि छान असं भजी छान होतात बघा. इथे बघा छान असं हे पीठ आपण फेटून घेतलेलं आहे 3 ते 4 मिनटं. आता यामध्ये बघा इथे मी 4 हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या अशा कुटून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरवर बारीक वाटून घेऊ शकता, तुमच्या अनुसार मिरची घाला. एक मीडियम आकाराचा कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. आणि इथे बघा 1 चमचा मी धने असे थोडेसे कुटून घेतलेले आहेत. आणि इथे 1 चमचा ओवा हातावर चोळून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये बघा इथे मी 1 बटाटा उकडलेला थंड करून खिसून घेतलेला आहे बघा. आता त्यामध्ये कोथिंबीर घालायची छान अशी बघा, भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. आणि त्यामध्ये बघा इथे मी थोडेसे 4 ते 5 इथे कढीपत्त्याची पाने घेतले, हाताने तोडून घेतलेले आहेत बघा ही. आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आणि बघा इथे मी हे आता सगळं मिक्स करून घेणार आहे बघा. व्यवस्थित असं बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे बघा. या पिठामध्ये आपल्याला छान चव लागते बघा. कमी साहित्यात छान असे भजी होतात. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पटकन याचे भजी बनवून घेणार आहे बघा. इथे भजी बनवण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये भजी सोडून घ्यायचे आहेत. बघा गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. आता यामध्ये तुम्हाला हवे तसे तुम्ही भजी सोडून घ्या. तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे मी भजी सोडून घेते. लहान मोठे तुम्हाला हवे तसे तुम्ही सोडून घेऊ शकता. इथे मी तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे भजी सोडून घेतलेले आहेत. बघा बघा इथे मी भजी सोडून घेतलेले आहेत. आता थोडंसं वरच्या साईडने याला मी तेल सोडून घेते या पद्धतीने चमच्याने, म्हणजे खालच्या साईडने पण हीट लागते आणि हीट मिळते आणि वरच्या साईडने पण थोडीशी हीट मिळते. छान असे वरच्या साईडने पण भजी आपले छान असे कुरकुरीत छान असे होतात. आता खालच्या साईडने थोडेसे हे भाजलेले आहेत, त्यामुळे पलटी करून दोन्ही साईडने आपण हे तळून घेणार आहे. बघा खालीवर करत असं आपल्याला छान असे हे भजी दोन्ही साईडने थोडेसे गोल्डन कलरवर तळून घेणार आहे. बघा या पद्धतीने छान असं मी आता ह्या वरच्या साईडने पण हे पलटी करून तळून घेते. इथे बघा हे तेलातून बाहेर काढले तर याचा कलर चेंज होतो, त्यामुळे थोडासा या कलरवर आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने छान असे बघा भाजून घेतलेले आहेत आणि पूर्ण ते नितळून आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने बघा उरलेले पण मी तेलामध्ये घालून घेतलेले आहेत भजी, दुसरी बॅच पण, तर ते पण छान असे दोन्ही साईडने तळलेले आहेत. बघा मी काढून घेते. बघा मस्त असे ते पण झालेले आहेत. आपण सोडा वगैरे काही वापरलेलं नाही तरी पण असे टम्म फुगलेले आहेत बघा आणि अजिबात तेलकट होत नाहीत. बघा इथे छान असे हे भजी झालेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. बघा मस्त होतात आणि चवीला पण मस्त होतात, झटपट असे छान झालेले आहेत. बघा इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघा सगळे भजी आपले मस्त असे छान झालेले आहेत. बघा तुम्ही बघू शकताय छान असे झालेले आहेत. आणि मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा छान असे आतून एकदम जाळीदार झालेले आहेत, चविष्ट आणि एकदम वेगळ्या पद्धतीने आपण हे बनवलेले आहेत बटाटा भजी. तर तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.